पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार murlidhar mohol आपल्यासोबत आहेत. अगदी काही वेळापूर्वी मनसेचा मेळावा पार पडला आहे. मनसेनं मोठी ताकद तुमच्यासाठी उभं केल्याचं पाहायला मिळते, काय प्रतिक्रिया?
खूप छान बरं वाटतं की शेवटी ही नैसर्गिकच युती आहे. आज मला असं वाटतं की राजसाहेबांनी हे सांगितलं की पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री मोदीजी झाले पाहिजे. त्यामुळे आज ज्या पद्धतीनं राजसाहेबांनी हे खाली सगळे आदेश दिले, 9 तारखेच्या सभेमध्ये मुंबईत सांगितलं, त्या दुसऱ्या दिवसापासनं पुण्यातला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सैनिक हा कामाला लागला. तुम्ही उमेदवारी अर्ज भरतानाची सुद्धा मिरवणूक जर रॅली पाहिली असेल तर त्यावेळेस सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल, इतके मोठ्या संख्येनं आणि मनापासून सगळे कामाला लागलेत. आजही जवळपास 1,500-2,000 पदाधिकारी आहेत, फक्त पदाधिकाऱ्यांचा मेळावा या ठिकाणी होतोय. मला असं वाटतं की आमचा विजय होता तो आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद लागल्यामुळे त्या महाविजयामध्ये त्याचं रूपांतर होईल.
राज ठाकरेंच्या सभेचाही विश्वास तुम्ही व्यक्त केला.
हां, साहेबांनी कदाचित सभा दिली तर मला बरं वाटेल आम्हाला सगळ्यांना, त्यामुळे सगळेच प्रयत्न करतील, साहेब आले तर अजून चांगलं होईल.
उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यात येत आहेत, सभा होणार आहे. कशा पद्धतीनं सभेचं नियोजन करण्यात आलं आणि काय आवाहन?
खूप चांगली तयारी झाली आहे. संपूर्ण चारही लोकसभा क्षेत्रातनं खूप चांगल्या प्रकारे नागरिक, मोठ्या संख्येने नागरिक त्या ठिकाणी येतील आणि मला असं वाटतं की मोदीजींना पाहणं, त्यांना ऐकणं हे आज पुणेकरांना पुन्हा एकदा या निमित्तानं अनुभवायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात लोक येण्याची शक्यता आहे, त्या प्रकारचं नियोजन सगळं झालेलं आहे आणि सर्व पक्ष, महायुतीचे सर्व घटक पक्ष उद्याच्या सभेच्या तयारीला लागलेले आहेत आणि त्याची तयारी खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्यामुळे मोठी विराट सभा पुण्याची उद्या होईल, कारण पुणेकर मोठ्या प्रमाणामध्ये त्या सभेला गर्दी करतील असं आज आमच्या एकूण सगळ्या याच्यातलं नियोजनातनं आम्हाला जे काही अंदाज येतो तो आहे.
किती फायदा तुम्हाला पुणे लोकसभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निमित्तानं उद्याच्या एकूण शक्ती प्रदर्शन तर होणार आहे, मोठी गर्दी तर होणार आहे, तुम्ही दावा करताय, कसा फायदा होईल मोदींच्या सभेचा? असा
आम्ही मोदीजींच्या सभेचं किंवा त्यांचं बोलण्याचा फायदा या दृष्टीनं बघतच नाही, लक्षात घ्या. मोदीजी येणं ही एक पर्वणी आहे. मोदीजी स्वतः संवाद साधणं, लोकांना भेटणं, तिथं लोकांना ऐकायला, स्वभाव पाहायला ही एक पर्वणीच असते. तेव्हा फायदा हा विचार न करता मोदीजी आल्यानंतर जे काय बोलणार आहेत, आज जे काही गेल्या 10 वर्षात त्यांनी काम केलं ते स्वतः म्हणतात की मागच्या 50 वर्षात जे झालं नाही ते या 10 वर्षात आम्ही पुढच्या विकसित भारताचा पाया या 10 वर्षात आम्ही रचला जो व्हायला पाहिजे होता. आणि याचा अर्थ की काय काय केलं काय नाही हे लोकांनाही माहिती आहे. आणि उद्या प्रत्यक्ष लोकांनी ऐकल्यानंतर तर अजून मला असं वाटतं की लोक मंत्रमुग्ध तर नक्कीच होतील पुणे. आणि इतकं मोठं नेतृत्व पुण्यात येते, लोकांना आज संबोधित करते, आमच्या दृष्टीने तेच महत्त्वाचं आहे. निवडणुकीचा तर विषय आम्ही याच्याकडे फार वेगळ्या ह्याने पाहतोय. मोदीजी येणं आणि त्यांनी इथं बोलणं हेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं
वेगवेगळ्या भागात तुमचे दौरे सुरू आहेत, भेटीगाठी सुरू आहे, कशा पद्धतीने पुणेकरांचा प्रतिसाद मिळतो, काय म्हणतायत पुणे?
पुणेकर एकच सांगतायत की पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री मोदीजी झाले पाहिजेत आणि जी परंपरा आहे पुण्याची की महायुतीचा इथला लोकप्रतिनिधी, इथला खासदार हा महायुतीचाच झाला पाहिजे, ही परंपरा सुद्धा कायम राहील. ज्यावेळेला मोदीजींना प्रधानमंत्री करायचं म्हणतात त्यावेळेस पुण्याचं एक मत हक्काचं हे पुणेकर निश्चितपणे देणार आहेत. त्याचं कारण आहे हो, याला कारण आहे, लक्षात घ्या. गेल्या 10 वर्षात मोदीजींनी पुण्यासाठी केलेलं काम, दिलेलं योगदान आज हे लोक विसरत नाही. पुण्याचा मेट्रो सुरू झाली, आंतरराष्ट्रीय पुण्याचं विमानतळाला आता पुढच्या काळात गती मिळेल. पुण्याचं विमानतळ जे त्याचं विस्तारीकरण झालं, त्याचं टर्मिनल आज मोठं वाढलं. आज पुण्याच्या सगळ्या ह्याच्यात नद्यांचे प्रकल्प सुरू झाले, पुण्याला मेडिकल कॉलेज मिळालं, प्रधानमंत्री आवास योजनेत हजारो घरं तयार होत आहेत, चांदणी चौकाचा प्रकल्प, हजारो कोटींची कामं जी मोदीजींच्या गव्हर्नमेंटने दिली. PMPML म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी 350-400 बसेस मोदीजींच्या गव्हर्नमेंटने दिले. त्यामुळे कुठलाच विषय असा नाही की मोदीजींनी या पुण्यासाठी, आज त्यांची एक विजन आहे, पुण्याचं भविष्याचा विचार मोदीजी स्वतः करतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की पुणेकर त्या दृष्टीनं पाहतात की पुन्हा एकदा मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर पुण्याच्या विकासाला गती मिळेल. पुण्याच्या अनेक विषय जे आहेत, पुण्याचं एक नाव या देशातलं सर्वोत्तम शहर म्हणून आम्हाला जे करायचं, जो आम्ही संकल्प केला तो निश्चित मोदी सरकारच्या माध्यमातून पूर्ण होऊ शकतो, हा विश्वास पुणेकरांना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सभेनं, मोदीजींच्या येण्यानं निश्चितपणे अजून आमचा विजयाला एक याच्या बळ मिळेल असं मला वाटतं.
सहसा मोदींची सभा मिळत नाही, एवढे उमेदवार आहेत आणि तुम्हाला मिळाली आहे सभा. ही सभा तुम्हाला मिळवता आली, या सभेबद्दल आणि सभा मिळाल्याबद्दल काय?
मला असं वाटतं ती केवळ पुणे लोकसभेची नाही आहे, याच्यामध्ये मावळ लोकसभा आहे, शिरूर लोकसभा आहे, बारामती लोकसभा आहे, चारही लोकसभेच्या दृष्टीनं ती सभा आहे आणि त्यामुळे त्याच्याकडे तसंच पाहतोय आम्ही. मोदीजी येणं म्हणजे केवळ एका लोकसभेपुरतं, मोदीजी पुणे जिल्ह्यात येत आहेत, शहरात म्हणजे जिल्ह्यात येतात, जिल्ह्यात त्या चारही लोकसभेसाठी मोदीजी सभा घेणार आहेत आणि त्यामुळे चारही लोकसभा, असं वाटतं की या सभेनंतर चारही लोकसभेचं एकदम चित्र बदलून जाणार आहे.
मनसेचे अमित ठाकरे येणार असंही कळतंय आणि आणखी कोण कोण पदाधिकारी?
उद्या मनसेचे नेते अमित साहेब येत आहेत, बाळासाहेब नांदगावकर येत आहेत आणि ते दोघेही या उद्याच्या सभेला उपस्थित राहणार आहेत.
धन्यवाद पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.